संस्कृतीमध्ये वेगवेगळे कलेचे गायनाचे प्रकार आहे. लोकगीत, लौकिक गीत, शास्त्रीय संगीत. तसं लोकगीत आपल्या जात्यावरच्या ओव्या वगैरे सगळ्या खेड्यापाड्या सगळ्या काही म्हणतात. आणि लौकिक गीत काय तर तू बघा, एक लोकगीत सांगतो आणि लौकिक गीताचं एक कडवं म्हणेल फक्त, कारण थोडं शाहीर निवृत्ती पवारांचं गीत आहे. अगं मैना तुझ्या, सांभाळून घे मला, बाकी काय नाही. मैना मैना ग तुझी हौस पुरवीन, तुला जोडीना मुंबईला फिरवीना, तुला जोडीना पुण्याला फिरवीना, तुला जोडीना सातारा फिरवीना.
क्या बात.
माझी मैना मैना ग तुझी हौस पुरवीन, तुला जोडीना पुण्याला फिरवीना, तुला जोडीना मुंबईला फिरवीना, तुला जोडीना सातारा फिरवीना. माझी मैना. आम्ही माणसं मराठ मोळी, आमची राहणी साधी भोळी. आम्ही माणसं मराठ मोळी, आमची राहणी साधी भोळी. तुला नेसायला विरकळा पिवळी, तुझ्या दंडात रुपये चोळी. अशा झोकात मोठ्या झोकात वरात मिरवीन, तुला जोडीना काळेगाव फिरवीन, तुला जोडीना माळेगाव फिरवीन, तुला जोडीना तळेगाव फिरवीन.
जोडीना.
अगं मैना मैना ग तुझी हौस पुरवीन, तुला जोडीना मुंबईला फिरवीन, तुला जोडीना पुण्याला फिरवीन. माझी मैना. शेतामध्ये गाव हरभरा, उसावरती डोलतोय तुरा. शेतामध्ये गाव हरभरा, उसावरती डोलतोय तुरा. तू राखण कर ग जरा, गोफन फिरवी गरा गरा. तू राखण कर ग जरा, गोफन फिरवी गरा गरा. सुगी संपल्यावर सुगी संपल्यावर ते शॉर्ट शब्द छप चप्पल हार घडवी नाही, तुला चप्पल घडवीन, तुला जोडीना सोलापूर फिरवीन, तुला जोडीना कोल्हापूर फिरवीन, तुला जोडीन आमडात फिरवीन. माझी मैना मैना ग तुझी हौस पुरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन. माझी मैना मैना ग तुझी हौस पुरवीन. हे कर लोकगीत झालं, आता लौकिक गीत
लौकिक गीत.
प्रतिनिधित्व करत असतात. आपल्या B A first year second इयरला मला वाटतं एक लोक संत वाङ्मय आणि कला साहित्य प्रकार आहे तो, त्यातलं एक थोडा मला वाटतं डॉक्टर मांडेंच्या एक दारामध्ये आपली एक भिकारी नेते बघा. आपण तिला माझ्या माया मावल्या भगिनी आपल्या तिला एक विषय दारामध्ये येते आणि आपण म्हणतो द्या काहीतरी वाढान जा, पण ती लाख मोलाचा आपल्याला सल्ला देते. लौकिक गीत आहे त्यांचं, लौकिक काय, आणि ती मोठ्यानं म्हणते रस्ताना हातामध्ये मुळ काही असतं आपलं पोथी असते, असूया असते, काय वगैरे वगैरे काय असतं. चाल थोडी बदल आहे, आवाज चालणार नाही म्हणून चाल बदलली. घे ग माय त्या रामाचे माय अन श्यामाचे माय अन वाढे माय, केसरी फणी घे मैना काळी पोत म्हणी घे, केसरी फणी घे मैना काळी पोत म्हणी घे. ये ग सुबा बिबा घे तुझ्या लाडक्या छेबीला झुबा घे, तुझ्या लाडक्या छेबीला झुबा घे. एक सुबा बिबा घे तुझ्या लाडक्या छेबीला झुबा घे, तुझ्या लाडक्या छेबीला झुबा घे. अगं मावशी ग तुझ्या कौशीला, ए मावशी ग तुझ्या कौशीला चमकी बाई ग मोरणी घे अन घे ग माय अन सुनीताचे माय, ह्या अनिताचे माय वाढे माय अन घे ग माय. आई ग थाय तुझ्या गोधडीला सुई दोरा घे, तुझ्या गोधडीला सुई दोरा घे. अगं ये ग तारा मीरा हिरा तारा ये तुझ्या गोधडीला सुई दोरा घे, तुझ्या गोधडीला सुई दोरा घे. मावशी ग तुझ्या मावशी अन घे ग माय अन वाढे माय. या लाईन मधल्या बाबाचे माय, त्या कोपऱ्यातल्या दादाचे माय अन वाढे माय. झालं इथपर्यंत आलं. याच्यानंतर तर लाख मोलाचा सल्ला देते माऊली बघा माझ्या भगिनींना. शेवटच्या कडव्यामध्ये काय देते लाख मोलाचा सल्ला? आपण सहज घेतो ते काय काळे मणी वगैरे घेतो, त्याला काय तुम्ही म्हणता उगले सर वेगळे चालले, माणसाला आपल्याला काय नाही वाटत ही घे पोत आण. पण माझ्या माया मावल्या भारतीय संस्कृती त्या काळा काळे जे मणी आहे त्यांचा खरा जर दागिना असेल तर त्या दग्या दागिन्याला जीवाच्या आत जपतात. खरं आयुष्याचं सौंदर्य त्या काळ्यामध्ये काळ्या मण्यामध्ये असतं. काय म्हणते माहितीये का? कसं जपता हो बाया सोन्याला तसं जपावं काळ्या मण्याला. सोन्याला कसं सगळ्यात प्रिय काय असेल आमच्या भगिनींना? पहिलं सोनं. हे आणा ते आणा ते आणा. मग लग्नात गेलं की आपलं ते खरं तर म्हणजे डुप्लिकेट घालायला पाहिजे, पण काय लग्नात गेलं की एखादं हेरटेन एकदा पर्स मारली मग त्या सोन्याची किंमत कळते. म्हणून ऐका, जसं त्या सोन्याला काय जपतो आपण, जसं जपतावं बाया सोन्याला तसं जपावं काळ्या मण्याला, तसं जाणावं काळ्या आणि काळी पोत फक्त बारा आण्याला आहे. काळी पोत घ्या बारा आण्याला, आयुष्य मागा आपल्या धान्याला, आयुष्य मागा आपल्या धान्याला. काळी पोत घ्या बारा आण्याला, आयुष्य मागा आपल्या धान्याला, आयुष्य मागा आपल्या धान्याला. सावित्री रुक्मिणी आठवून घे, आणि सावित्री रुक्मिणी आठवून घे, आणि वडे माय ह्या बाबाचे माय, खरात सर खरात सरांचे माय, वाडे माय, मुरगुंडा होले माय. धन्यवाद. मला स्वरा तालात जर हुकला असेल तर क्षमा असावी. मला तुम्ही सहन केलं. धन्यवाद. Thank you. अरे नाही.